पेणमधील कासार आळी परिसरात असलेल्या प्रसिद्ध साई मंदिरातील समई घंटा या साहित्याची चोरी झाल्याची घटना तारीख एकवीस जुलै रोजी पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. या चोरीच्या घटनेचा pen पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे सखोल तपास करत असताना अलिबाग रेवदंडा येथील पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेला आणि नुकताच जेलमधून सुटलेला आरोपी महेश नंदकुमार चायनाखवा राहणार थेरोंडा, आगळ्याची वाडी, रेवदंडा, तालुका अलिबाग याला अटक करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोम्पे व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी सपोनी निलेश राजपूत, सापोनी राजेश पाटील, सुशांत भोईर, प्रकाश कोकरे, अजिंक्य म्हात्रे, सचिन वस्कोटी, अमोल म्हात्रे, गोविंद तलवारे व संदीप शिंगाडे या पोलीस टीमने केली आहे.